सर, माझा तो जो अनुभव होता, मी तिचं मंगळसूत्र विकलं होतं, माझ्यावर लोकांचा देण्याचा ताण होता, लोक यायचे, बोलायची. एक जणानं माझं 30,000 रुपयासाठी माझं ह्या मोठा जो तबेला आहे, 5.5 लाखाचा तबेला, मला ते तोडण्याची धमकी दिली होती किंवा जर तू माझे पैसे नाही दिलास तर मी तबेला तोडून घेऊन जाईन तुझा म्हणून.
नमस्कार मंडळी, लातूर जिल्हा हा दुष्काळी जिल्हा म्हणून ओळखला जातो. त्याचप्रमाणे शिक्षणामध्ये लातूर जिल्हा हा अग्रेसर जिल्हा म्हणून ओळखला जातो. त्याच शिक्षणाच्या जोरावर एका शेतकऱ्याच्या मुलाने ज्ञान काय असतं ते दाखवून दिलेलं आहे आणि KBCमध्ये त्यांनी त्यांचं स्थान निर्माण केले. ते नरहरी डोके आपल्याबरोबर आहेत, डाके आपल्याबरोबर आहेत. काय सर सांगाल, तुमचा नेमका मग तुम्हाला का जावं वाटलं आणि तुमचा प्रवास कसा होता एकंदरीत?
ज्यावेळेस मी ह्या ह्याच्यामध्ये एकदा आमच्या गावाच्या कोपऱ्यावर बसलो होतो, तर खूप डिप्रेशन होतं, मला टेन्शन होतं. त्यामध्ये एक माझा मित्र आला आणि त्यानं मला सांगितलं, का बसलास असं तू? मी म्हणलं बोर झालं आहे जरा थोडं, लोकांचं देणं वगैरे आहे, कर्ज आहे. मग त्यानं म्हणलं काय कर, टाईमपास कर म्हणलं अगोदर, म्हणजे मन मोकळं होतं. मग त्यानं मला फेसबुकला अकाउंट काढून दिलं. माझा काही इंटरनेट चालवता येत नव्हतं. त्यानं सांगितलं हे असं करायचं तसं करायचं. मग मी ते हे केलं. नंतर फेसबुक पाहते वेळेस मला हा व्हिडिओ गेला की KBCचा, की तो माणूस फक्त 8वी 9वी शिकलेला एक माणूस होता आणि त्यानं 50 लाख रुपये KBCमध्ये जिंकलेले होते. मग याला म्हणलं आपण हा माणूस करू शकतो, आपण का नाही करू शकत, आपलं तर त्याच्यापेक्षा शिक्षण जास्त झालेलं आहे. मग मी पण त्या अनुषंगाने तयारी केली. जवळपास अगोदर ती सगळी माहिती गोळा केली. 6 महिने लागली ती माहिती गोळा करण्यासाठी की त्याचं रजिस्ट्रेशन कसं होतं, त्यानंतर आपण त्या कोणत्या पद्धतीनं जाऊ शकतो. मग हे सगळं करत असताना मी यूट्यूब, फेसबुक आणि एक मोबाईल मला घ्यावा लागला होता. मग ह्या दृष्टीनं मी तयारी केली आणि 6 महिन्यानंतर कोण बनेगा करोडपती, मला वाटतं एप्रिलच्या शेवटच्या आठवड्यामध्ये त्यांचं रजिस्ट्रेशन चालू झालं. पहिलं रजिस्ट्रेशन झालं माझं 2022ला. 22ला रजिस्ट्रेशन झालं. मला पहिल्या ग्राउंड ऑडिशनसाठी कॉल आला. मी लय खुश झालो, म्हणलं चला आपण पहिल्याच ह्याच्यात करतोय, चांगला म्हणजे योग आला आहे आपला. तिथे गेल्याच्यानंतर परीक्षा होते हे मला माहीत नव्हतं, पण मला वाटलं चला परीक्षेमध्ये मी पहिल्या ह्याच्यामध्ये नापास झालो. वापस आलो. दुसऱ्या म्हणजे 2023लाच पुन्हा नंतर मला चान्स मिळणार होता, पण त्यांनी सांगितलं की एक प्ले अलॉंग पण आहे, आपण त्याच्यामध्ये पण प्रयत्न करू शकतो, असं ग्रुपमध्ये पुन्हा सांगायला लागले. यूट्यूबमधून मला माहिती मिळाली. ग्रुपमध्ये माहिती मिळाल्याच्या नंतर आम्ही प्ले अलॉंग खेळायला चालू केलं आणि प्ले अलॉंगची खेळते वेळेस त्याची रँक म्हणजे ज्या 10मध्ये जर चान्स घ्यायचा असेल तर कमीत कमी 5,000च्या 3,000च्या मधली रँक पाहिजे. तर त्यावेळेस माझी रँक होती पहिल्याला 10 लाख रुपये, 10 लाख. मग त्या 10 लाखाची रँक आपण तोडू शकत नाही, पण एक अनुभव मिळाला की मला आपण KBCमध्ये ह्या पद्धतीनं जाऊ शकतो. मग त्याच्यामध्ये आम्ही तो चान्स गेला. 2023ला पण हाच रिपीट झाला, 2024लाही हेच रिपीट झालं. 2025ला परत रजिस्ट्रेशन चालू झालं. मी परत रजिस्ट्रेशन केलं आणि परत मला तो तिथं जाण्याचा योग आला.
पण तो योग आला, तो माझ्या जीवनामध्ये खूप मग एक बदल घडवून गेला. माझं योगायोग, माझं तिथं सिलेक्शन झालं, मुलाखत झाली, परीक्षा पास झालो आणि एक दिवस अचानक मला त्यांचा कॉल आला की माझं FFFसाठी माझं सिलेक्शन झालेलं आहे. हा जो आनंद होता ह्या सगळ्या परिस्थितीवर मात करण्यासाठी मला चांगला होता.
बरं, तिथं जे तुम्ही तुमच्या पत्नीला सिंहासन दिलं होतं, नेमकं ते म्हणजे तुमच्या भावना काय?
म्हणजे काय झालं, माझ्या लग्नाला 16 वर्ष झाली. मी माझ्या बायकोला म्हणजे गाव सोडलं तर मी कुठंच तिला बाहेर फिरायला घेऊन गेलो नव्हतो किंवा कुठं असं जे काही लागतंय ते आम्ही कधीच तिला म्हणजे कोणतं सुख सुविधा पण माझ्याच्यानं तिला प्रोव्हाइड करणं झालं नाहीत. तिचं उलट तिचं मंगळसूत्र विकलं. म्हणजे जे काही होतं ते माझ्या परिस्थितीनं मला, आणि परिस्थितीमध्ये जर कोणी साथ दिली असेल तर मला माझ्या बायकोनं साथ दिली. आणि मी सरांसोबत पण हे वाक्य बोलून दाखवलं की इथपर्यंत येण्याचा जो प्रवास आहे तो फक्त आणि फक्त तिच्या सपोर्टमुळे हे शक्य झालं. कारण मी तिला लंकेची पार्वतीच करून टाकलं होतं, कारण तिचं होतं नव्हतं सोनं मी सगळं विकून टाकलं होतं. आणि एक लोकांचं देणं, लोकांचं कर्ज, ह्या टेन्शनमध्ये तिनं जे माझ्यासोबत सहकार्य केलं ह्याला चॅलेंज नव्हतं. आणि कुठंतरी भावना म्हणजे माझं मन दुखत होतं की आपण आपल्या बायकोला काहीच दिलं नाही, काहीच दिलं नाही. आणि KBCच्या थ्रो, KBCच्या माध्यमातून, KBCच्या प्लॅटफॉर्मवरून एक असा योग आला की KBCचं एक सिंहासन होतं, ते मी तिला मिळवून दिलेलं आहे त्या टायमाला.
बरं, अमिताभ बच्चन सरांना बी तुम्ही भावूक केलं होतं, नेमकं?
हां, तर सर माझा तो जो अनुभव होता, मी तिचं मंगळसूत्र विकलं होतं, माझ्यावर लोकांचा देण्याचा ताण होता, लोक यायची बोलायची. एक जणानं माझं 30,000 रुपयासाठी माझं ह्या मोठा जो तबेला आहे, 5.5 लाखाचा तबेला, मला ते तोडण्याची धमकी दिली होती किंवा जर तू माझे पैसे नाही दिलास तर मी तबेला तोडून घेऊन जाईन तुझा म्हणून. एक वेगळ्या प्रकारचं म्हणजे असं त्या टायमाला माझ्यावर दिवस एवढे बेकार होते की असं वाटायला लागले की आता आपण आत्महत्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. पण त्या काळामध्ये माझ्या बायकोनं मंगळसूत्र विकलं आणि ते जे 30-40 हजार रुपये होते मी त्याचे ते मंगळसूत्र विकून त्याचे पैसे दिले. हा एक म्हणजे खूप म्हणजे वेगळा अनुभव होता. आणि ते सांगता म्हणजे तो मी शब्दातही तिचे उपकार म्हणजे विसरू शकणार नाही. बायकोची बायको आहे पण तिचं पण मला एवढं उपकारच म्हणावे लागतील, कारण लोक आजकालच्या पिढीमध्ये अशी बायको भेटणं हे नशिबावाल्याचंच खरं आहे.
लातूर जिल्ह्यातील रेणापूरमधील कोष्टगाव ते मुंबई हा प्रवास एकंदरीत कसा होता?
हां, हा प्रवास ज्यावेळेस माझं सिलेक्शन झालं म्हणून म्हणजे कॉल आला होता ग्राउंड ऑडिशनला सुरुवातीलाच, तर अक्षरशः माझ्याकडं जायला पण पैसे नव्हते. मग माझ्या एक भावाचा मुलगा आहे, त्याला मी सांगितलं की माझं असं असं सिलेक्शन झाले, तर काय अडचण नाही म्हणे. मग जाण्याचा खर्च त्यानं केला होता सुरुवातीला ग्राउंड ऑडिशनच्या, आणि तिथं राहण्याचा खर्च माझा मेहुण्याने केला होता.
आणि माझ्याकडे एकही रुपया नव्हता. मी कोरड्या म्हणजे पाकिटाने गेलो होतो, त्यानं रिझर्वेशन केलं आणि ह्यानं तिथला खर्च केला. हा जो अनुभव होता कदाचित त्यांच्या त्या सपोर्टमुळं पण मी तिथपर्यंत जाऊ शकलो. ज्या माणसाकडे आज एक रुपया नव्हता, KBCमध्ये तो माणूस जाऊन 25 लाख रुपये जिंकलो. त्यामध्ये त्यांचा पण वाटा मुख्य म्हणजे होता, त्या दोघांचा पण.
बरं, KBCमध्ये पहिला सुरू तुम्हाला फोन आला किंवा त्याच्यामध्ये परिवारांचं उत्साह म्हणजे आनंदाचा कसा होता नेमका?
सुरुवातीला म्हणजे ह्या परिवारामध्ये आम्ही कोणालाच म्हणजे माहिती होऊ दिली नव्हती, कारण अगोदर जर माहिती सांगितली असती व माझं सिलेक्शन झालं तिथं तर कोणाच्या पोटात राहिलं नसतं, मग त्याचा अगोदरच गाजावाजा होत होता. पण जे काही माझे जवळचे होते मी त्यांना सांगितलं होतं, तर त्या सगळ्यांनी म्हणजे कॉंग्रॅट्स आणि शुभेच्छा दिल्या होत्या. आईवडिलांच्या शुभेच्छा सोबत होत्या, आईवडिलांचे आशीर्वाद. आणि ज्यावेळेस आम्ही इथून निघालो होतो KBCसाठीच निघालतो, पण आम्ही एक लबाड सांगून निघालतो की आम्ही बाहेरच्या दुसऱ्या कामासाठी जातोय किंवा हे असा एक अनुभव होता की कुणाला सांगायचं नाही, झालं तरच सांगायचं. म्हणजे एक असं सांगता येईल की एकच फाईट आणि वातावरण टाईट, हा एक माझ्या जीवनामध्ये तो मी कुणाला नाही सांगितलं आणि डायरेक्ट टीव्हीवर दिसलो. मग सगळ्यांनी माझ्या शुभेच्छांचा वर्षाव आणि जे काही समजा लांब होते ते सर्व काही जवळ आले. आणि एक अनुभव सांगायचा म्हणलं तर ह्या गोष्टीसाठी गंगाधर मुंडे ज्या टायमाला मला कोणी एकही रुपया देत नव्हता, तर त्यांनी जो सपोर्ट केला होता की आबा तुमचं काम होईल, तुम्ही जावा, बी पॉझिटिव्ह, पॉझिटिव्ह राहा, हमेशा काही वेळ आली तरी तुम्ही पॉझिटिव्ह राहा, हे त्यांचं वाक्य होतं. त्यांनी सांगितलं आणि सगळ्यांच्या आशीर्वादानं त्यांच्या सपोर्टनं मी आज इथपर्यंत पोहोचलेलो आहे.
बरं, तुमचा व्यवसाय काय होता? जे KBC मध्ये जाण्याच्या आधी तुम्ही काय करत होतात? तुमची गरीब परिस्थिती होती, नेमकं काय करत होता, काय व्यवसाय होता, त्याच्याबद्दल थोडं.
माझं म्हणजे पहिल्यापासून आई वडील हे शेतकरीच होते, मी पण शेतीच करतोय आणि काही कारणास्तव मला शिक्षण सोडून द्यावं लागलं होतं. आणि त्याच्यामध्ये आम्ही शेतामध्ये थोडंसं भाजीपाला, त्याच्यानंतर दुधाचा व्यवसाय होता. तर ते दुधाचा व्यवसाय एका व्यापाऱ्यानं मला फसवल्यामुळं पूर्णपणे लॉसमध्ये होतो, मी झिरो झालो होतो. मग त्यावेळेस उपजीविका भागवण्यासाठी मला माळवं केलं, भाजीपाला, मग एक ते शेजारचं गाव आहे उजनी म्हणून, मी तिथं जाऊन तो भाजीपाला विकायचो. मला जेमतेम साधारण 100 ते 150 रुपये त्याच्यातून उत्पन्न मिळायचं. त्या 150 रुपयामध्ये माझं एक साधारणपणे दुधाचं आणि माळव्याचं मिळून एक साधारण 7,000 ते 8,000 रुपये मला उत्पन्न महिन्याकाठी मिळत होतं. आणि त्यातही माझे EMI जे की आम्ही बचत गट उचलून लोकांचं देणं हे फेडत होतो, 7,000 ते 8,000 रुपये माझे EMIमध्ये जायचे. मग त्याच्यामध्ये माझ्या याच्यामध्ये कोणा दुकानदाराची उधारी किंवा राशन पाणी जे काही लागायचं ते काटकसरीनं करून माझ्या बायकोनं मला सपोर्ट केला होता.
बरं, जेव्हा अमिताभ बच्चन सरांसोबत पुढे बसला होता, मग नेमका अनुभव कसा होता?
सर, ज्यावेळेस 4 दिवसानं मी म्हणजे माझे सिलेक्शन झालं नाही आणि एक शेवटचा चान्स होता की माझं सिलेक्शन व्हायला पाहिजे होतं असं माझ्या माझ्या मनाला वाटत होतं. आणि तिथल्या प्रत्येक कंटेस्टंटला असंच वाटत होतं की माझा नंबर यावा, माझा नंबर यावा. प्रत्येकाला वाटणं साहजिक आहे की स्वतःचा नंबर यावा.
पण ज्यावेळेस सरांनी प्रश्न विचारला, प्रश्न विचारल्याच्या नंतर सरांनी सांगितलं की सबसे तेज जवाब किसने दिया, तर नरहरी डाकेजी. ज्यावेळेस त्यांनी असं सांगितलं, तो जो क्षण होता ना, तो एक भारावून जाणारा क्षण होता. तो म्हणजे एक डोळ्यातून पाणी आणणारा माझ्यासाठी क्षण होता. आणि ज्यावेळेस त्यांनी सरांनी सांगितलं की नरहरी डाकेजी, तो अमिताभ बच्चन यांच्या तोंडून आपलं नाव निघते, ह्याच्यापेक्षा दुसरा अनुभव नव्हता. सरांनी मग मला गळाभेट घेतली, त्यांच्या पाया पडलो, त्यांचे आशीर्वाद घेतले आणि आम्ही हॉट सीटपर्यंत गेलो. हॉट सीटला गेल्याच्या नंतर सरांनी सांगितलं की तुम्ही इथपर्यंत आले, कसं वाटलं, काय नाही, त्यांचे अनुभव विचार, म्हणजे माझे अनुभव त्यांनी विचारले. मला एक असं वाटायला लागलं की मी देवासमोर बसलोय का काय की, कारण लोक ज्यांना 4-4 महिन्यापासून, वर्षा वर्षापासून वेटिंगवर त्यांच्या अपॉइंटमेंट असतात आणि मला KBCच्या माध्यमांमधून एक सहजासहजी प्राप्त झालेलं होतं. त्या सहजासहजी शब्दामागं पण एक माझी 5 वर्षापासूनची मेहनत होती. आणि अमिताभ बच्चन यांच्यासमोर बसलो आणि बायकोनी त्यांना ज्यावेळेस मला त्यांनी नाव विचारलं होतं की देवीजी आपका नाम क्या है, त्यावेळेस ते नाव विचारणं आणि बायकोला जे माझं गिफ्ट होतं वाढदिवसाचं, ते मी तिला त्या सिंहासना थ्रू मी तिला ते गिफ्ट दिलेलं आहे.
बरं, जे खचून जातात त्यांना तुम्ही काय सल्ला देणार?
मित्रांनो, खचून न जाता आलेल्या संकटाशी दोन हात करा, कारण शेतकऱ्यांसोबत एवढे अनुभव येतात की शेतकऱ्यांसारखा दुसरा खचून जाणारा माणूस कोणी नसतो. पण त्यामधून जर बाहेर निघायचं असेल ना, तर तुम्ही खंबीर व्हा. खंबीर राहण्यासोबत तुमच्या बायकोचा पाठिंबा असणं गरजेचं आहे आणि त्याहीसाठी तुम्हाला बायकोचे मन ओळखणं हे सुद्धा गरजेचं आहे. कारण गाडीला दोन चाकं असतात, ते दोन्ही चाकं जर बरोबर चालली ना, तर माणसाचं डिप्रेशनमध्ये गेलेला माणूससुद्धा एक अतिउत्साहात अति ह्यानं पुढं येऊ शकतो. त्यामुळं प्रेरणा आणि प्रेरणा घेणं आणि प्रेरणा देणं हे माणसासाठी खूप चांगलं आहे. त्यासाठी बायकोची इज्जत करा आणि बायकोनं तुमची इज्जत करते. ज्यावेळेस आपण इज्जत देतो तरच आपल्याला इज्जत मिळते असं सांगा. आणि बायकोनं सपोर्ट केला म्हणून हा विषय झाला आणि सगळ्यांचे आशीर्वाद माझ्यासोबत होते, त्यामुळे इथपर्यंतचा प्रवास मी पार करू शकलो. आणि मित्रांनो, एकच सांगणं की डिप्रेशनमध्ये न जाता, वाईट विचार मनामध्ये न आणता, माझ्या पण मनामध्ये वाईट विचार आले होते पण मी ते पूर्णपणे झुगारून देऊन एक नवा आबा तयार झाला. आणि ह्या KBCच्या माध्यमातून जर कधी अमिताभ बच्चन यांनी जर माझा शो पाहिला तर अमिताभ बच्चन साहेब, मी तुमचा खूप खूप ऋणी आहे, KBC team यांचा पण ऋणी आहे की मला त्यांनी इथपर्यंत रँडमाइजली निवडलं, त्यांचे खूप खूप आभार आहे.
एकंदरीत पाहायला गेलं तर हे शेतकऱ्यांचा पुत्र एक गरीब कुटुंबातून KBC पर्यंत हा प्रवास कठीणदायक होता. हरी डाकेजी आपल्याबरोबर होते. लातूरून माणिक मुंडे, story.com.